देशात सध्या अवकाळी पावसाचे ढग दाटून आलेले आहेत. महाराष्ट्रातही अवकाळी पावसानं थैमान घातलंय. राज्याच्या विविध भागात अवकाळी पावसानं झोडपून काढले. अनेक जिल्ह्यात शेती, फळबागांचं नुकसान झाल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. काही भागात गारपीटही झाली आहे. आज रविवारीही राज्यावर अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. पुढील बहात्तर तासात जोरदार पावसाचा अंदाज I am D कडून वर्तवण्यात आलेला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भारतीय हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता कायम आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासात सोसाट्याच्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. काही भागांमध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा अंदाजही I am डीनं वर्तवलेला आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे राज्यासह देशात अवकाळी पावसासाठी अनुकूल वातावरण पाहायला मिळत आहे. आज रविवारी भारतीय हवामान विभागानं विदर्भ, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्य शक्यता वर्तवली आहे. I am डीनं विदर्भ, मध्य महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर रविवारी मध्य प्रदेशात आणि रविवारी पश्चिम उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि राजस्थानमध्ये गडगडाटी वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. I am डीनं सोमवारपर्यंत उत्तर भारत आणि मध्य भारतात मोठ्या प्रमाणावर पाऊस, हिमवृष्टी आणि गडगडाटी वादळी पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.